ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त, अशा अजून असंख्य जबाबदाऱ्या त्यांच्याकडे आहेत. खूप मोठी यादी आहे. ते एस आर एचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आपले महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे ओ एस डी आहेत. आता ते आठ दिवस अधिवेशनासाठी नागपूरला होते. नागपूरमधून रात्री मध्यरात्री निघून ते खास आपल्या रेणावीकरांना भेटण्यासाठी या मंचच्या प्रेमापोटी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित उपस्थित आहेत. मी मंचच्या माध्यमातून आदरणीय माळवी साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
जिल्हा सांगली जिल्हा हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेहमीच अग्रेसर असतो, तो आणखी कसा अग्रेसर राहील याच्या पद्धतीनं त्यांची धोरणं, त्यांची वाटचाल आपल्यासमोर मांडतीलच. पण एक या भागातला नागरिक म्हणून, या शिवाजी विद्यापीठातला एक स्टेक होल्डर म्हणून आणि आपणा सर्वांचा एक साधारणतः अभ्यास अर्थशास्त्राचा म्हणून, एक अर्थशास्त्राचा संशोधक म्हणून काही मतं मी आपल्यासमोर मांडेल की साधारणतः देशाच्या प्रगतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे बदल होत असताना प्रत्येकाचं धोरण असं असतं की माझं गाव, माझा प्राण, माझा तालुका, माझा जिल्हा, माझं राज्य आणि अल्टिमेटली माझा देश, या प्रत्येकाचं प्रगती आणि त्याचं विजन कसं असावं. आणि हे होत असताना वेगवेगळ्या पद्धतीची साधनं असतात. त्याच्यामध्ये काही साहित्यिकांनी दिलेले मार्गदर्शन असतं, काही सामाजिक शास्त्रज्ञ असतात, काही साधारणतः वेगवेगळ्या विषयामध्ये केमिस्ट्री असेल, फिजिक्स असेल, बायोलॉजी असेल, बॉटनी असेल, याच्या अनुषंगाने जे त्यांचं संशोधन होतं ते संशोधक असतील. एकूण समाजाच्या जडणघडणीमध्ये प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक संशोधकाचं कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं एक कॉन्ट्रीब्युशन असतं.
कला विकास मंच रेणावी आणि अमृतवेल गट विका ग्राम विकास प्रबोधिनी आयोजित तेविसावे रेणावी मराठी साहित्य संमेलनासाठी व्यासपीठ उपस्थित सर्व मान्यवर आणि तर रेणावी या गावामध्ये उपस्थित असलेले इथले ग्रामस्थ आणि तसेच या परिसरातून पंचक्रोशीतून आलेले सर्व माझे बंधूंनो, भगिनींनो, हे रेणावी रेवणगाव हे असं तसं म्हटलं तर एक जुन्या काळामध्ये मी वीस वर्षापूर्वी जेव्हा इथं होतो ते अत्यंत आदर्श असलेलं गाव होतं. मला अजूनही आठवतंय की न भूतो न भविष्यती एवढा दुष्काळ या जिल्ह्यात पडला होता. दोन हजार दोन तीन, दोन हजार तीन चार आणि दोन हजार चार चार पाचला शेवट झाला त्याचा. मला वाटतं त्यानंतर दुष्काळ आलाच नाही. म्हणजे कधी कधी असं असतं ना, त्याला इतकी वाईट अवस्था होती की पाणी साठवायची व्यवस्था होती, परंतु हा भाग तसा म्हटला तर परतीच्या मान्सूनचा भाग आहे आणि त्याच्यामुळे इथं पाणी कमी होतं.
दोन हजार दोन तीन मध्ये दुष्काळ पडला तेव्हा कसे बसे लोकांनी आपले टँकर आणले, विहिरी खोदल्या, बोरवेल घेतले, डी सी सी बँकेतून कर्ज घेतलं आणि त्या कर्जातून हळूहळू आपली शेती वाचवण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या विंधन विहिरींनाही पाणी लागेना, विहिरींनाही पाणी लागेना, लांबून कुठून तरी वढरून पाणी आणलं तेही होईना, तेही पुरेसं पडेना. फार पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागलं. तासगाव तालुका जो आपल्यापासून जवळच आहे, त्या तालुक्यात तर अक्षरशः द्राक्षाच्या बागा वाईट वाटायचं की अक्षरशः सरपण म्हणून जाळल्या जातात. सातशे रुपयाला एक टँकर त्याला पाण्याचा मिळत होता. आणि त्याला एक अनोखा प्रयोग आपण इथं केला रेणावी रेवणगावमध्ये. इथं तुमच्या सर्व ग्रामस्थांच्या मदतीने आपल्या मुळीक साहेबांनी पुढाकार घेऊन आपण इथल्या तलावातला गाळ काढला आणि तो गाळ त्या तलावामध्ये माणसाच्या उंचीपेक्षाही जास्त होता, दहा फूट खोल होता तो गाळ. आणि तो संपूर्ण गाळ काढला, त्याचा फोटोही आपण घेतला. आणि दोन हजार पाच मध्ये मला अजून आठवतंय, ऑक्टोबर महिन्याच्या आसपास तीनशे काय ते अडीचशे का पावणे तीनशे मिलीमीटर फक्त पाऊस त्या वर्षी पडला. आणि नयना गुंडे तिथं इथे पालक अधिकारी होत्या आणि मला वाटतं रमेश चव्हाण प्रांत अधिकारी होते ना, रमेश प्रांत अधिकारी होता. आणि त्या अडीचशे पावणे तीनशे एम एम पावसामध्ये ज्या तलावातला आपण गाळ काढला होता जो दहा फुटापेक्षा जास्त होता, दादांचा आपले सगळ्यांचे फोटो आहेत त्याच्यात, आणि त्याच्यात आम्ही ते केलं होतं की आमच्या डोक्यापेक्षाही जास्त गाळ होता, तो सगळा आपण काढला होता रोजगार हमीतून. आणि त्या तलावात पाणी साठलं आणि अख्ख्या जिल्ह्याला जेव्हा पाण्याचं दुर्भिक्ष वाटत होतं तेव्हा या गावामध्ये आपण टँकर बंदचा कार्यक्रम तेव्हा घेतला होता ऑक्टोबर महिन्यात. त्यामुळे मला जेव्हा धर्मेंद्र पवार साहेब मला म्हणाले की रेणावीला यायचं, मी म्हटलं मला यायचंय, कारण वीस वर्षांपूर्वी मी आलो होतो, तेव्हाची परिस्थिती आजच्या परिस्थितीत बराच बदल होत आहे. आणि या निमित्ताने मला खरं तुम्हाला भेटायला खूप बरं वाटलं. एक नक्की सांगतो की आता हे साहित्य संमेलन आहे, आपलं भारतीय साहित्य आणि परदेशी साहित्य याच्यात मूलभूत फरक काय आहे आपण कधी विचार केलात का? बघा, पाश्चात्य जे साहित्य आहे ना हे विचारावर आधारित आहे, थिंकिंगवर आधारित असतं. आणि आपलं जे साहित्य आहे ना भारतीय साहित्य हे अनुभवावर आधारित असतं. आणि त्याच्यामुळे आपल्या इथे आपण दार्शनिक म्हणतो, ज्याला दिसलंय ते, ज्याला दर्शन झालंय तो आपल्याकडे खूप गोष्टी सांगतो. मग फार वेदांमध्ये सुद्धा असेल, उपनिषदांमध्ये असेल, फार आपल्या जुन्या पुराणांमध्ये असेल किंवा आपल्या सगळ्या ग्रंथांमध्ये असेल. आपण नेहमी म्हणतो की तो वयस्कर माणूस आहे, त्यांनी जास्त पावसाळे पाहिले, त्यांनी जास्त काळ विचार केला असं आपण म्हणत नाही. त्यांनी जास्त पावसाळे पाहिले त्याचा अर्थ काय, तो अनुभव संपन्न आहे. आणि म्हणून आपल्या ह्याच्यात अनेकदा अनुभव संपन्न व्यक्तीने जे काय साहित्य निर्माण केलं ते आपलं साहित्य आहे, आणि त्या साहित्य वाचून आपण जे वागतो ते आपली संस्कृती आहे. म्हणून तुम्ही बघा, संतांचं सगळं साहित्य हे विचार विचार नाही करायला सांगत, ते अनुभव आलेला जो असतो तो शब्दांकित करतात आणि म्हणून ते आपल्याला खूप भावतं. आता ह्याच्यात थोडंसं मला लोक असं म्हणतात की तुमचे लोक जुन्या साहित्यामध्ये जे आहे आपल्या, तर एक जण एक म्हणतो, दुसरा दुसरंच म्हणतो. त्याचं कारण हे असं आहे की आता आपण सगळे शेतकरी आहोत. आपल्या बैलगाडीला जो आपण बैल जोमतो जोमतो की अवताला जो बैल आपण जोमतो, आपला जर का बैल खरंच शहाणा आणि चांगला असेल ना, तर आपल्या अनु आलेला अनुभव हा चांगला असतो ना, आपण सगळं चांगलं सांगतो. एखादा बैलच नाठाळ असतो, ऐकतच नाही, म्हणजे बैलगाडीमध्ये एक बैलगाडीच एका बाजूला नेतो तो खड्ड्यात. आता त्याच्या त्याचा अभ्यास करून बैलाच्या वागण्याबद्दल जो बोलतो तो म्हणतो की बैल खटाळ असतो. पहिला काय म्हणतो, बैल मालकावर प्रेम करणार असतो. आणि आठशे वर्षानंतर हे जो वाचतो त्याच्या मनामध्ये संशय निर्माण होतो, ज्याला इंग्रजीमध्ये फार सुंदर शब्द आहे कन्फ्युजन. त्याला कळतच नाही नक्की हे करावं का ते करावं. आणि म्हणून आपली संस्कृती एक आपल्याला सांगते, ती काय सांगते, लिहिलेला शब्द हा प्रमाणभूत धरू नका, एक तरी ओवी अनुभवावी, ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे अ ला काय अनुभव आला आणि ब ला काय अनुभव आला आणि क ला काय अनुभव आला ती गोष्ट वेगळी आहे. तुम्ही मात्र प्रत्येक गोष्ट पुन्हा पुन्हा घासून पहा आणि त्या घासून पाहिलेल्या गोष्टीतून मग तुम्हाला जे सत्य उमजेल ते तुमचं ते तुम्ही शब्दांकित करा आणि तेच आपलं साहित्य आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जाणता राजा राजश्री छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ या सर्व योगीचरणी नतमस्तक होतो आणि माझं आजचं अध्यक्षीय भाषण सुरुवात करतो. या विचार मंचावर उपस्थित संमेलनाचे प्रमुख पाहुणे आणि सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी काकडे सर, शिवाजी विद्यापीठाचे अधिष्ठाता doctor M S Deshmukh sir, संमेलनाचे आयोजक आणि माझे मित्र धर्मेंद्र पवार, त्याचबरोबर दिगळे सर, श्रेयस उद्योग समूहाचे मुळीक ॲडव्होकेट मुळीक सर आणि बाल साहित्यिक आणि वर्षा चौगुले आणि आपण खऱ्या अर्थाने ह्या गावचे ग्रामस्थ. सर, मगाशी तुम्ही एक गोष्ट सांगितली गाळ काढण्याची. तलावातला गाळ काढ आपण काढ काढू शकतो, परंतु ह्या लोकांनी, इथल्या ज्या रेणावी गावच्या लोकांनी त्यांच्या डोक्यातला जो गाळ आहे तो शतकांपूर्वीच काढला आहे. त्याच्यामुळे आजही त्यांच्या ज्या पवित्र ज्यांना पावित्र्य जे आहे ते आजही शतकानुशतके अबाधित आहे. त्यामुळे तो गाळ त्यांनी कधीच काढून टाकला. मला वाटतं की मी मी स्वतःच्या एक छोट्याशा खेडेगावातून आलो आणि ग्रामपंचायतीला गा आपण तर आपणही जाणता, आपणही वेगवेगळ्या गावांमध्ये फिरला, तालुक्यांमध्ये फिरला, जिल्ह्यामध्ये फिरला, तर गावात कसं राजकारण असतं, एकमेकांच्या पायात पाय कसे अडकावायचे याचं अत्यंत अतिशय चांगलं बोलकं उदाहरण प्रत्येक गावात मिळतं. परंतु हे गाव त्याला अपवाद आहे, कारण का एवढ्या मोठ्या संख्येने एखाद्या साहित्य जागरासाठी हे सगळे लोक एकत्र येतात, कुठलाही अभिनिवेश न टाकता, कुठलाही मान सन्मान न बाळगता एका ठिकाणी हे येतात. याचा अर्थच हे सगळे लोक त्या पद्धतीचे पवित्र आणि श्रद्धाळू आहेत, याच्यावर माझा विश्वास आहे. मला वाटतं की ह्या संमेलनाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, कारण तेवीस वर्षे ज्यांच्या नावाने हा साहित्याचा जागर होतो, त्या शहाबाई यादव. एक कवयित्री काय करू शकते, गावामध्ये कसा बदल घडवू शकते याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणून शहाबाईंना तुमच्याकडे पाहिलं जातं. मी मध्यंतरी तीन चार वर्ष म्हणजे चार पाच वर्षापूर्वी ह्या गावात येऊन गेलो होतो, साहित्य संमेलनाच्या निमित्तानेच येऊन गेलो होतो, त्यावेळेला वक्ता म्हणून आलो होतो. पण आज मला ह्या ठिकाणी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचा मनापासून आभारी आहे. मला माहिती नाही ह्या सन्मानासाठी मी पात्र आहे किंवा नाही, परंतु तुमचे तुम्ही लावा दिवे, तुमची तुम्ही करा आरास, तुमचे तुम्ही लावा दिवे, तुमचे तुम्ही करा आरास, तुमच्यात येऊ कसा बदनाम झंझावा तुम्ही, असं म्हणत ज्या सुरेश भट्टांनी गझलचं वटवृक्ष केला, त्या वटवृक्षाच्या छायेतला एक गझलकार लेखक म्हणून तुम्ही मला ह्या सन्मानास पात्र केलं, त्याबद्दल मी खरंच धर्मेंद्र पवार आणि त्यांचं विचारमंच जे आहे त्यांचा मनापासून आभारी आहे. या सांगली सरांनी खूप चांगल्या पद्धतीने विवेचन केलं. म्हणजे त्याच्या आधी देशमुख सरांनी आर्थिक व्हिजन जे आहे भारताचं, जे आज आपण एका वेगळ्या पद्धतीवर जातो आहे की सतराव्यापासून आज आपण चौथ्या जगाची जी आर्थिक महासत्ता आहे ती चौथ्या स्थानावर आपण आहे आता सध्या. म्हणजे एवढी प्रगती आपण करतोय याच्या मागे काहीतरी एक धोरण आहे, एक व्हिजन आहे, त्याचा उल्लेख देशमुख सरांनी केला. काकडे सरांनी ज्या पद्धतीने विवेचन केलं तर ते खरंच सगळ्यांना भारावून टाकणार होतं. एखादा जिल्हाधिकारी जर अशा पद्धतीचं जर विवेचन करू शकत असेल तर आमच्या सरकारी याच्यामध्ये एक असतं की नोट अप्रूव्ह किंवा not approve, एक तर अप्रूव्ह करायची किंवा नाही करायची. जर काकडे सरांसारखे जिल्हाधिकारी असतील तर नॉट हा शब्द त्यांच्या त्यांच्या शब्दकोशात येऊ शकत नाही. तो नोट अप्रूव्ह घेऊ शकतो आणि त्याच पद्धतीने ते सांगली जिल्ह्याचा विकास करतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. मला धर्मेंद्रने त्याच्या आधी सांगितलं की सारथीचं सगळं जे काही उभारणी आहे ती काळात ते काकडे सरांनी केली, तेव्हा मला माहिती आहे सारथी उभारणीमध्ये काय अडचणी होत्या आणि ती उभारणी करताना कुठल्या राजकीय आणि सामाजिक स्थित्यंतरामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्र जात होतो, त्या काळात त्यांनी जे काम केले ते खरंच वाखाणण्याजोगं आहे, ते मला धर्मेंद्रने सांगितलं. त्यामुळे काकडे सरांसारखे अधिकारी आज आपल्या समाजामध्ये आहेत, हे खरंच समाजाचं भाग्य आहे. अधिकारी खूप होतात. मी तर आम्ही आता सर मी बघतो, मी तर स्वतः आता मुख्यमंत्री शिंदे साहेब मुख्यमंत्री असल्यापासून त्यांच्यासोबत पी एस म्हणून आहे, आताही त्यांचा पी एस म्हणून काम करतो. अनेक लोक आमदार, खासदार, मंत्री सगळे त्यांना भेटतात, अनेक लोक त्यांच्यासोबत त्यांच्या अवतीभोवती असतात, परंतु ज्या पद्धतीने अनेक अधिकाऱ्यांचं त्यांच्यासोबत येणं जाणं, बैठका वगैरे होत्या, सरांनाही माहिती असतं, परंतु ज्या पद्धतीची भूमिका काकडे सरांची आहे, ज्या पद्धतीचं विवेचन, ज्या पद्धतीचं अंडरस्टँडिंग, ज्या पद्धतीचं म्हणजे विठ्ठल कसा असू शकतो त्या पद्धतीने त्यांनी कसा मांडला आणि तो कसा, हे याचं कारण कसं, एक गोष्ट अशी आहे की ह्या विठ्ठल का आपला सगळ्यांना वाटतो का तो त्याच्यात आपण स्वतःला पाहतो, तो आपलाच कुठेतरी, तो देव देव नाही तो आपलाच आहे, कोणी सखा आहे असं म्हणून तो विठ्ठल आजही पिढ्याने पिढ्या विठ्ठल आपल्यासाठी एक सखा म्हणून उभा आहे, तो आपला पाठीराखा म्हणून उभा आहे. त्या पद्धतीने सरांनी विवेचन केलं होतं, अतिशय अद्भुत असं विवेचन होतं. आणि मला वाटतं की अशा पद्धतीचे जर अधिकारी असतील तर मला वाटतं की त्या क्षेत्राचा विकास व्हायला फार वेळ लागत नाही आणि तेच आत्ता काकडे सर करतायत, हे वेगळे सांगण्याची गरज नाही. मला वाटते सांगलीला ऐतिहासिक, सामाजिक, प्राचीन, साहित्यिक, सांस्कृतिक मोठा वारसा आहे, हे सगळ्यांना आपल्याला माहिती असेल. कारण का मराठी रंगभूमीचं उगमस्थान तर हे उगमस्थान हे सांगली आहे. म्हणजे विश्वनाथ भावेंनी अठराशे त्रेचाळीस साली पहिलं सीता स्वयंवर हे नाटक केलं होतं. गदी माडगुळकर हे शब्दप्रभू मानले जातात मराठी साहित्यातले, ते ह्याच त्याच मातीतले. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि स खांडेकर असतील, नंतर तराळ अंतरा शंकर शंकरराव खरात असतील किंवा वामन होवाळ असतील, ते ह्याच मातीतले हे. त्याच्यामुळे या सर्व ह्या सर्व विभूती ह्या मराठी साहित्यामध्ये एक अमूल्य असं योगदान दिलेलं आहे. त्यांचं नाव घेतल्याशिवाय इथला साहित्य चळवळ किंवा मराठी साहित्य चळवळ पुढे जाऊ शकत नाही. आणि ज्या रेणावी, मगाशी रेणावीचा उल्लेख केला, ज्या रेणावी गावामध्ये जे साहित्य संमेलन होत आहे त्या रेणावीविषयी मी सांगणं काही गरज नाही. एक शब्दांनी असे रेणावीचं ऐतिहासिक महत्व, प्राचीन महत्व, सांस्कृतिक महत्व आणि धार्मिक महत्व सगळे जग जाणत आहे. सिद्ध संप्रदायाचे संत रेवणसिद्धी महाराज यांचं पवित्र स्थान म्हणजे रेणावी. श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक ऐक्याचा संगम म्हणजे रेणावी. बहिणाबाईंच्या पठडीतल्या कवयित्री आणि ज्यांच्यामुळे ग्रामीण साहित्याचा जागर इथे होत आहे त्या शहाबाई यांच्या कवितांनी भारलेलं गाव म्हणजे रेणावी. शेकडो वर्षे मांसाहार वर्ज्य करून खऱ्या अर्थाने संत वचनला जागणाऱ्या श्रद्धाळू आणि पुण्यवान लोकांचं गाव म्हणजे रेणावी.